नमस्कार. राहू ब्रह्मांडातील एक असं पिंड जे दिसताना खूप लहान दिसतं, परंतु सर्व मानवजातीला कंट्रोल करण्याचं उद्दिष्ट ठेवणारं, सर्व मानवजातीला त्रासवून लावणारं एक सर्वात छोटं पिंड जे पूर्ण मानवजातीला कंट्रोल करून त्याच्यावर अधिकार गाजवणारं एक सर्वात भयंकर प्रतिरूप, एक राक्षसी प्रवृत्ती जी दिवसेंदिवस मानवजातीला गिळत आहे. लोभ, मोह, आकर्षण इत्यादी गोष्टींमध्ये ते टाकत आहे. राहूच्या प्रभावाने मानवजातीमध्ये व्यसनाधीनता वाढत आहे. प्रेमात माया, दया आणि भावनिक नातं असण्यापेक्षा शारीरिक नातं, आकर्षण या गोष्टी वाढत जाणे, एकमेकाच्या बाबतीत स्वार्थी होत राहणे हे राहूचेच परिणाम आहेत. राहू हा सर्वात जास्त व्यसनाधीनता आणि फसवेपणा करण्याची क्षमता ठेवतो. आता सध्याच्या काळात जर आपण राहूचा प्रभाव न्यायव्यवस्थेवर पाहिला तर न्यायव्यवस्थेवर सर्वात जास्त आपल्या भारतामध्ये 93% तुरुंगाची क्षमता होती, परंतु आता तुरुंगाच्या बाबतीत त्याची क्षमता 2021 नंतर 130 टक्क्यांवर आणलेली आहे.
2021 पर्यंत
130 टक्क्यांमध्ये कैदी वाढवणे, कैद्यांना योग्य त्या पद्धतीच्या सुविधा न देणे या गोष्टी सध्या होताना दिसत आहे. आणि राहूचा सर्वात मोठा प्रभाव पाहायचा झाला तर भारतामध्ये ज्या कैद्यांचा दोषी असण्याचा निकाल अजून लागलेला नाही असे 77% कैदी जेलमध्ये बंद आहेत. अशा लोकांना कैद करून ठेवण्यात आलेला आहे. म्हणजे एकंदरीत ते राहूच्या मायाजाळात फसल्यासारखे आहे. जसं की त्यांचा गुन्हा काय आहे आणि त्यांचा गुन्हा अजून स्पष्ट झालेला नसताना सुद्धा त्यांना आतमध्ये ठेवणे हे एक राहूचेच मायाजाळ आहे. हे एक फसवणूक आहे. न्यायव्यवस्थेमध्ये कोणतीही गोष्ट पाहत असताना त्यामध्ये फसवणूक जास्त असते. जसं की सायबर गुन्हे असतील, जसं की चोरी असेल, जसं की लूटमार असेल. आणि राहू सर्वात मुख्य गोष्ट दाखवतो डोकावून पाहायचं झालं तर भारतीय इतिहासामध्ये सुद्धा कोणत्याही गुन्ह्याच्या मागे
इतिहास म्हणजे प्रतिशोध.
त्या व्यक्तीला प्रतिसाद रूपी त्याला दंड स्वरूपात जर काही द्यायचं असेल तर त्याचा प्रतिशोध हीच भावना आकारण्यात आलेली आहे. राहु हा प्रतिशोध घेण्यासाठी व्यक्तीला दिवसेंदिवस प्रवृत्त करत असतो आणि प्रतिशोधात्मक पद्धती सध्याच्या काळात जास्त दिसतात आणि ही प्रतिशोध घेण्याची भूमिका व्यक्तीमध्ये निर्माण होणे म्हणजेच हा राहूचा प्रभाव आहे. हा राहूचा प्रभाव व्यक्तीला प्रतिशोध घ्यायला लावतो आणि ज्यावेळेस प्रतिशोधात्मक प्रवृत्ती माणसामध्ये जागते त्यावेळेस तो राहूच्या प्रभावात पूर्ण तऱ्हेने अडकून बसलेला असतो. या राहूच्या प्रभावातून मुक्त होणे सध्याच्या काळात खूप जास्त गरजेचे आहे आणि या सर्व गोष्टीतून आपण लवकरात लवकर मार्ग काढा म्हणून या राहूच्या प्रभावातून मुक्त होण्यासाठी आपली आध्यात्मिक प्रवृत्ती वाढवणे, त्याचबरोबर रात्रीचे जागरण बंद करणे, आपल्या अंगावर जास्त काळ्या वस्त्राचा वापर न करणे, सद्गुरुचरणी लीन होणे, भगवान विष्णू आणि भगवान शिव यांची पूजा करणे खूप जास्त गरजेचे आहे. त्याचबरोबर व्यसनांपासून दूर राहणे, मांस कमी भक्षण करणे किंवा मांस खाणे बंद करणे या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. त्याचबरोबर राहू स्वतःच्या धर्मापासून दूर नेण्याचे कार्य जास्त वेळा करताना दिसतो. त्यामुळे स्वतःच्या धर्मामधून दुसरीकडे आकर्षित न होता स्वतःच्या धर्माला जतन करणे, स्वतःच्या संस्कृतीला जतन करणे खूप जास्त गरजेचे आहे आणि ही सध्या काळाची गरज आहे.